राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेली लाडकी बहीण योजना, या योजनेला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेले आहे. या योजनेसंदर्भात मुंबईचे चार्टर्ड अकाउंटंट नावेद खान यांनी या योजनेविरुद्ध मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि आपल्या या याचिकेमध्ये त्यांनी काय म्हटले आहे या संदर्भातला हा special report A B P माझा यांचा तुम्ही बघा. पहा आता व्हिडिओ.
लाडकी बहीण योजनेच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी आता मंगळवारी तातडीची सुनावणी देखील होणार आहे. चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतनं जाणाऱ्या पहिल्या हप्त्यावर तत्काळ स्थगितीची मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचा आरोप या याचिकेद्वारे करण्यात आलेला आहे. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी ही जनहित याचिका दाखल केली आहे. या संदर्भात याचिकाकर्त्यांच्या वकिलांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमेय राणे यांनी.
राज्य सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना आता कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण की या योजनेविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. नवी मुंबईच्या एका चार्टर्ड अकाउंटंट यांनी वकील ओवेस पेचकर यांच्या मार्फत ही याचिका दाखल केली आहे. स्वतः वकील ओवेस पेचकर आपल्यासोबत आहेत. ओवेसजी, याचिका दाखल करण्यामागचं कारण काय? तुमच्या याचिकेतनं मागण्या काय केलेल्या आहेत?
सर्वात महत्त्वाचं आहे की टायमिंग. लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर हे जे कोलिजनमध्ये आहेत ते तिगडी सरकार आहे, त्यांचा फेल्युअर, त्यांना कमीत कमी मत मतदान भेटलेलं आहे आणि येत्या विधानसभाच्या हे डोक्यासमोर ठेवून, त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून हे योजना आलेली आहे. क्लिअरली एक करप्ट प्रॅक्टिस आहे, हे ब्रायबरी आहे. इलेक्शनच्या टायमाला जेव्हा पैसे वाटप करतात तेव्हा Election Commission under section one twenty three of Representative of People Act या अंतर्गत ॲक्शन घेते. पण याच्यामध्ये आतापर्यंत मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झालेला नाही, म्हणून इलेक्शन कमिशन काय करू शकत नाही. म्हणून आम्हाला या याचिकाच्या माध्यमातून ज्युडिशियरी इंटरव्हेन्शन कंपल्सरी याच्यामध्ये नेसेसरी आहे, कारण हे पैसे आम्ही टॅक्स पेयर्स कशासाठी पे करतो? राज्य सरकारच्या डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी पे करतो. आत्ताच एकतीस जुलैला जे कर भोगतायत त्यांनी एवढा चांगल्या पद्धतीने पैसे जरी त्या केंद्र सरकारकडे असो, ते पैसे राज्य सरकारला सुद्धा भेटतात आणि एक साधा चॉकलेट घेणारा व्यक्ती सुद्धा जीएसटी आणि सीजीएसटी पे करतो. हे या उद्देशानं ठेवून इनडायरेक्ट टॅक्सेस पे करतो, रोड टॅक्सेस पे करतो, वेगळ्या पद्धतीनं जीएसटी अठ्ठावीस टक्केपर्यंत जीएसटी पे करतो. हे डेव्हलपमेंटसाठी राज्याचे हे असे फुकट पैसे वाटप करायसाठी पे करत नाही.
ही योजना काय सांगते? योजनेच्या वर तुमचा आक्षेप कशासाठी आहे? सध्या राज्याची काय आर्थिक परिस्थिती आणि योजनेमार्फत किती आणखीन बोजा सरकारी तिजोरीवर पडू शकतो?
या योजनाच्या मार्फत चार हजार सहाशे कोटी.
चा अजून बोजा हे फक्त लाडकी बहीण खाली दहा हजार कोटी हे लाडका भाऊ खाली आणि राज्य सरकारचं सेवन पॉईंट एटी लॅक्स करोडचा डेट आहे ऑलरेडी. एवढं डेट असूनही सुद्धा हे नवीन नवीन हे योजना आणतायत. कोणाच्या जीवावरती? आम्ही टॅक्स पेयर्सच्या जीवावरती, इनडायरेक्ट टॅक्स पेयर्सच्या जीवावरती हे आणि स्वतःच्या पॉलिटिकल मोटिव्हसाठी, पॉलिटिकल फायद्यासाठी हे आम्ही होऊन देणार नाही. आमच्या टॅक्स पेयर्सचा हा क्लिअरली डिस्क्रिमिनेशन आहे, आमच्या संविधानिक हक्काचा उल्लंघन आहे. हे राज्य सरकार जेव्हा नवीन बिझनेस हे इथे आणायला देत नाही, बाजूच्या शेजारच्या राज्यामध्ये जे नवीन नवीन प्रकल्प आहेत ते तिकडे जातात, त्याला थांबवायला काय करत नाही. बाजूच्या सिल्वासा युनियन टेरिटरीमध्ये ईज ऑफ बिझनेस आहे, तिकडे इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशनमध्ये सुद्धा बेनिफिट्स दिले जातो. तर महाराष्ट्र राज्यासाठी एम्प्लॉयमेंट वाढवायसाठी आणि नवीन बिझनेस आणण्यासाठी हे सरकार काय करतोय? आणि पण इलेक्शन आलाय म्हणून फुकट पैसे वाटप करायला हे आमच्या जीवावरती, आमच्या कॉस्टवरती हे चालणार नाही, म्हणून याचिका दाखल केलेली आहे.
तर आधीच राज्य सरकार लाखो कोटींच्या कर्जाखाली असताना अशातच आणखीन हजारो कोटींचा कर्ज सरकारी तिजोरीवर का टाकायचं, सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा हा अपव्यय होतोय का, असे अनेक सवाल या याचिकेतनं उपस्थित करण्यात आलेले आहेत. येत्या मंगळवारी यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सुनावणीनंतर हायकोर्ट या संदर्भात काही निर्देश देतं का? याचिकेतनं योजनेवर स्थगिती मागण्यात आलेली आहे. चौदा ऑगस्टला पहिला हप्ता सर्वसामान्यांच्या खिशात जाणार आहे. त्यामुळे आता या संपूर्ण योजनेचं भवितव्य हे मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशांवर अवलंबून असेल. कॅमेरामन अजित कदम, सम्या राणे, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.